रामकृष्ण हरिमाऊली. स्वरसाई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आपण गौराईंची अतिशय सुंदर अशी अगदी सोप्या चालीमध्ये आरती पाहणार आहोत. जर तुम्हाला ही आरती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा सोन्याच्या पावलांनी. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणाच्या ज्योती, प्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वसती, लक्ष्मीची वसती सोन्याच्या पावलांनी. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पाय वाजे घुंगुरवाळा, केला नवरात्राचा सोहळा, नवरात्राचा सोहळा सोन्याच्या पावलांनी. महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन उटी, चंदन उटी, कीर्ती तुझी जग जेठी, झाली दर्शनाला दाटी, दर्शनाला दाटी सोन्याच्या पावलांनी, सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी.